IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
आणि कसबा बावडा लाईन बाजार परिसरामध्ये हा भव्य दिव्य पुतळा व्हावा. कसबा बावड्याच्या वेशीवर स्वागताच्या ठिकाणी ज्या कर्तृत्ववान राजानं या देशाला एक वेगळ्या पद्धतीचा इतिहास दिला, 12 बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचा शिवधनुष्य ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी उचलला, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा एक भव्य असा पुतळा कसबा बावड्यामध्ये व्हावा अशी प्रामाणिक इच्छा इथल्या सगळ्या लोकांची सातत्यानं या ठिकाणी होती. आणि गेले अनेक वर्ष हा विषय चर्चेला होता. आमच्या अनेक तरुणांची इच्छा होती, माझी इच्छा होती की हा मुहूर्त कधी निघेल, कधी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा करता येईल. आणि मधल्या काळामध्ये याची वाटचाल सुरू झाली, ज्याचा उल्लेख मध्ये झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक लढाया गनिमी काव्याने केल्या, तशाच गनिमी काव्यानं आम्हाला परवानग्या देखील घ्याव्या लागल्या. त्याच पद्धतीनं सगळ्या गोष्टी पूर्णत्वाला आणण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केला. आणि मला अतिशय आनंद आहे की आज ज्या भूमीमध्ये छत्रपती शाहू महाराजांचा जन्म झाला, लक्ष्मी विलास पॅलेस हाक्याच्या अंतरावर आहे, ज्या भूमीनं छत्रपती शाहू महाराजांचा कर्तृत्ववान राजा या देशाला समतेचा संदेश देणारा राजा दिला, आज त्याच भूमीमध्ये संभाजीराजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं भूमिपूजन होतंय आणि ते पण तुमच्या हस्ते होतंय, याचा सार्थ अभिमान कसबा बावडा वासीय म्हणून आम्हाला निश्चितपणे त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा विचार, त्यांचा आचार येणाऱ्या भविष्यकाळातल्या पिढीला दिशा देणारा या ठिकाणी असणार आहे. आज शिवराज्य अभिषेक 350 वर्ष शिवराज्य अभिषेकला या ठिकाणी होत आहेत. रायगड हा किल्ला काही लोकांसाठी किल्ला असेल, परंतु आमच्यासाठी ते मंदिर आहे हे मला जाहीरपणे या ठिकाणी सांगावं लागेल. आणि या मंदिरावर असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्य अभिषेकचा सोहळा गेल्या 15 वर्षापूर्वी या राज्यामध्ये, या देशामध्ये हा सोहळा जगाच्या नकाशावर कुणी घेऊन जाण्याचं काम केलं असेल तर ते युवराज संभाजी राजेंनी केलं, हे आपल्याला विसरून या ठिकाणी चालणार नाही. आज हा सोहळा फक्त कोल्हापूर पुरता मर्यादित राहिला नाही, संभाजीराजे महाराष्ट्रापुरता राहिला नाही. 6 जूनची वाट हे देशातले लोक या ठिकाणी बघतात. लाखो लोक अगदी या शिवराज्य अभिषेक सोहळ्याला या 6 जूनला रायगड किल्ल्यावर येताना या ठिकाणी दिसतात. उन्हाची पर्वा करत नाहीत, पावसाची पर्वा करत नाहीत, काय पोटात अन्न आहे नाही याचा विचार ही मंडळी करत नाहीत, कारण की त्यांना माहित आहे आज मी जो काय जिवंत आहे, आज मी काय ताट मानेचा उभा आहे, तो शिवाजी महाराजांनी लढाई केली म्हणून आज ताट मानेने मी उभा आहे. याची जाणीव आज समाजातल्या प्रत्येकाला आहे की छत्रपती शिवाजी महाराज नसते तर मी काय असतो, हा विचार निश्चितपणे लोकांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून या कर्तृत्ववान राजाचा जेवढं आपण कार्य पुढे घेऊन जाऊ तेवढं कमी आहे, जेवढं त्यांच्याबद्दल आपण बोलाल तेवढं या ठिकाणी कमी आहे. परंतु येणाऱ्या भविष्यकाळात छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी तुमच्या आमच्या तरुणांची येणाऱ्या भविष्यकाळात या ठिकाणी असणार आहे. आज हा पुतळा उभा करत असताना अनेक बारकावे ज्याचा उल्लेख तुम्ही बघितला असेल, अगदी भवानी तलवारीपासून ते सगळ्या गोष्टीचा उल्लेख इथं आपल्याला करण्यात आला. जी काय तरुण मुलं या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहेत, मला त्यांचा धन्यवाद त्या ठिकाणी द्यायचा. मी मगाशी म्हटलं तसं पुण्याईचं काम तुमच्या आमच्या हातून या ठिकाणी झालेलं आहे. 100 वर्षानंतर कसबा बावड्याचा ज्यावेळी इतिहास लिहिला जाईल, निश्चितपणे आजच्या कार्यक्रमाचा इतिहास संभाजीराजे सुवर्ण अक्षरानं या ठिकाणी लिहिला जाईल, सुवर्ण अक्षरानं लिहिला जाईल की अनेक वर्षाची मागणी आज या ठिकाणी पूर्ण होते, याचा अभिमान आम्हाला निश्चितपणे आहे. संजय साहेबांचे मनापासून आभार मानायचे आहेत, कारण की या पुतळ्याची जबाबदारी घ्यायची तयारी झाली, चर्चा झाली, त्यावेळी भैयाने 1 मिनिटात सांगितलं कुठेही आपण निधी गोळा करायचा नाही, सगळा खर्च हा DY Patil group करेल, तुम्ही कुठेही या ठिकाणी याची वाच्यता सुद्धा करायची नाही. कारण की अभिमान आहे, स्वाभिमान आहे. आम्ही उठता बसता छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, शाहू महाराजांचं नाव घेतो, तर त्यांना साजेसं असं स्मारक या भूमीमध्ये होणं ही खऱ्या अर्थानं काळाची गरज त्या ठिकाणी होती. आज भूमिपूजन सोहळा अगदी 4 दिवसापूर्वी ठरला. अगदी 4 दिवसापूर्वी मी मुलांना बोलवलं, परवानग्या झालेल्या आहेत, आपण कशासाठी थांबायचं, आपण भूमिपूजन सोहळा करू, संभाजीराजेंच्या हस्ते करूया अशी सगळ्यांनी एकमुखी मागणी संभाजीराजे केली. मी ज्यावेळी सांगितलं कुणाच्या हस्ते करायचं, संभाजीराजेंच्या हस्ते करूया का, म्हणलं 1 मिनिटात सगळेजण म्हणले योग्य पाहुणे आपण संभाजीराजेंच्याच हस्ते हा कार्यक्रम करायचा. आणि आपण देखील काल मुंबईला होता, दौरा करून आपण आलात आणि आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिला. हे भूमिपूजन साधं सुद्धा या ठिकाणी नाही आहे.
ज्या घागरीतून आम्ही पाणी या ठिकाणी ओतलं, पाणी अर्पण केलं या भूमीमध्ये, हे पाणी गंगेतून आलेले एक घागर आहे, बद्रीनाथातून आलेले एक घागर आहे, 17 किल्ल्यातून माती आणलेली आहे, 17 किल्ल्यातून या राज्यातलं पाणी आणण्याचं काम या आमच्या सगळ्या तरुण मित्रांनी केलेलं आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपण वाजवल्या पाहिजे. हा फक्त पुतळा असणार नाही, आमची भूमिकाच आहे. हे चित्र, हे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती असणार आहे. या पद्धतीचं नियोजन येणाऱ्या भविष्यकाळात आम्हाला करायचं. हे भूमिपूजन करत असताना सुद्धा त्याचं पावित्र्य जपणं, ज्या आचार विचारानं शिवाजी महाराजांनी कार्य केलं, ज्या 12 बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची भूमिका केली, तो आचार आणि विचार कुठल्याही परिस्थितीत बाजूला न सारता त्याच विचारानं येणाऱ्या भविष्यकाळात दिशा देण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करावं लागेल. आज एअरपोर्टचं उद्घाटन संभाजीराजे झालं, आपण सगळ्यांच्या प्रयत्नातून झालं, परंतु एअरपोर्ट कुणी केला? छत्रपती राजाराम महाराजांनी त्या काळामध्ये एअरपोर्ट त्या ठिकाणी केला. म्हणजे आज कोल्हापूरच्या विकासामध्ये कोल्हापूरला खऱ्या अर्थानं आर्थिकदृष्ट्या उभा करण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी केलेलं आहे. आणि या विचाराचे पाईक तुम्ही आम्ही आहोत. हा विचार आज भविष्य काळात तुम्हाला आम्हाला पुढच्या काळामध्ये घेऊन जाण्याची जबाबदारी येणाऱ्या भविष्य काळात तुमची आमची असणार आहे. हे मुद्दा म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. आता आज कामाला सुरुवात संभाजीराजे झालेले आहे, आपल्या हस्ते भूमिपूजन झालेलं आहे, पवित्र काम आम्ही तुमच्या हस्ते सुरुवात केलेली आहे. माझी ऋतुराज पाटलांना एक विनंती आहे, जबाबदारी त्यांच्याकडे आहे, बाकीचं बॅग मी आहे मागं सगळं करायला, परंतु जबाबदारी फुल टाइम कुणाला तरी वटमुक्त्यार द्यायला लागते. तसं वटमुक्त्यार ऋतुराज पाटलांच्याकडे आम्ही दिलेला आहे. हा पुतळा लवकर झाला पाहिजे, काम चांगलं झालं पाहिजे, बारकावे त्यातले व्यवस्थित बघितले पाहिजे, अगदी दगड कुठला वापरायचा, सगळं काय करायचं हे सगळं नियोजन ऋतुराज पाटील आणि आमचे या ठिकाणी मूर्तिकार सतीश गार्गेंचे जबाबदारी आहे की अत्यंत भव्य दिव्य. मी ज्यावेळी बोललो होतो श्रीराम सोसायटीमध्ये बैठकीत सांगितलं होतं, त्यावेळी सगळ्यांना शब्द संभाजीराजे दिला होता की देशातले लोक बघायला येतील असा पुतळा झाला पाहिजे, आणि तो शब्द निश्चितपणे ऋतुराज पाटलांच्या माध्यमातून पूर्ण होईल हा विश्वास माझा या निमित्तानं. जाताना एक शेर सांगतो आणि जातो. छत्रपती शिवाजी महाराज की पहचान लेके हम चलते, छत्रपति शिवाजी महाराज की पहचान लेके हम चलते, कौन कहता है हम डरते हैं, कौन कहता है हम डरते हैं, हम तो मरने के बाद भी आग से लड़ते हैं, आग से लड़ते हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.
जय शिवाजी.